नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य आता बरोबर अर्जुनला लाईनीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन आता विचारतो की मधुभाऊंना कसं मेल्ट करायचं. चैतन्याचं म्हणणं असतं, जे काही करायचं असेल ना ते तू बघ, कारण मला नाही वाटत की जोपर्यंत सायली वहिनी रागात आहे तोपर्यंत सगळं नॉर्मल होईल. आणि मग तुझ्या प्रपोजरचं उत्तर देणं ते तर खूपच लांबच. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, मला त्यांना कोर्टामध्ये भेटायचं आहे, या विचारांनीच माझ्या पोटामध्ये गोळा आलाय आणि मला माहिती आहे आजसुद्धा मधुभाऊ सगळ्यांसमोर माझ्याशी नीट नाही बोलणार. तर मग चैतन्य आता म्हणत असतो, हे बघ अर्जुन, मधुभाऊंचा राग कोणावरती आहे? ज्यांनी त्यांच्या मुलीला लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकवलं, फसवून तिच्याशी लग्न केलं आणि त्या बदल्यात त्यांची मधुभाऊंची केस घेतली. आणि त्यांना आता ही गोष्ट कळायला हवी की असा माणूस अस्तित्वातच नाहीये, कारण तू असं काहीही केलेलं नाहीये. तू काय केलंयस तर तू फक्त प्रेम केलंयस. आता सायली वहिनीपर्यंत जसं पोहोचलंय ना तसंच ते त्यांना कळू दे. इकडे आता चैतन्य जे काही बोलत असतो ते आता अर्जुनला सुद्धा पटत असतं. अर्जुन चैतन्याला म्हणतो, यू आर राईट, तू बरोबर बोलतोयस, माझं प्रेम खरं आहे आणि मग मी मधुभाऊंना कन्व्हिन्स करायला का घाबरू? जो गुन्हा मी केलेलाच नाहीये त्या गुन्ह्याचं स्टँड मी माझ्या कपाळावरती मारून नाही घेणार. मधुभाऊंना ही गोष्ट दिसायलाच हवी की माझं त्यांच्या मुलीवरती खरं प्रेम आहे. मग त्याच्यानंतर अर्जुन आता नव्या जोमाने तयारीला लागतो आणि आता चैतन्याला म्हणतो की चल निघूयात, मला आज कोर्टात जाऊन मिसेस सायलींना भेटायचं आहे आणि मिसेस सायलींच्या बाबांना सुद्धा. हे ऐकल्यानंतर तर चैतन्यसुद्धा आता अर्जुनवरती हसत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रताप प्रियाला म्हणतो, मूड बदलणं एवढं सोपं आहे का? याच्यावरती आता प्रिया म्हणते, पण मामा अशक्यसुद्धा नाही आहे. आपण सायलीच्या सगळ्या वस्तू जाळून टाकल्या आहेत ना, आता आपण पुढची स्टेप करूयात, आपण कंपल्सरी आनंदात राहायचं. अस्मितासुद्धा आता लगेच म्हणते, हो ना, तन्वी बरोबर बोलतीये, मला असं तोंड पाडून राहायला ना अजिबात नाही आवडत, घरात कोणीतरी मेल्यासारखी सगळ्यांची तोंड झाली आहेत. अस्मिताचं हे बोलणं ऐकल्यानंतर पूर्णाजी लगेच तिच्याकडे आश्चर्याने पाहायला लागते. अस्मिता आता म्हणते, मुळात म्हणायचं म्हणजे असं काहीही झालेलं नाहीये. प्रिया आता लगेच नाटकं करत म्हणते, माझ्याकडे एक आयडिया आहे, आपल्या घरामध्ये जर असं उदास आणि दुःखी जर कोणी झालं ना तर लगेच मला 5000 रुपये ट्रान्सफर करायचे. तर मग आता सगळेच लगेच प्रियाची आयडिया पाहता हसायला लागतात. अश्विन आता हसत म्हणतो, अरे वा, तुझी ही नवीन आयडिया सुपर्ब आहे हा. मी तर उगाच एवढी मेहनत करून डॉक्टर वगैरे झालो, हिच्यासारखं डोकं लढवलं असतं ना आपोआप श्रीमंत झालो असतो. मग आता इकडे अश्विन लगेच प्रियाला म्हणतो, तन्वी बघ आता तू, तुझ्या अकाउंटमध्ये नुसता पैशांचा पाऊस पडेल. प्रिया लगेच आता नाटकं करत भोळा चेहरा करत म्हणू लागते, पण अश्विन मला हा पैशांचा पाऊस नकोय, उलट हे पैसे तुम्हाला मला कसे द्यावे लागू नयेत ना तुम्ही हे बघा. प्रताप आता लगेच म्हणतो, नाहीच देणार तुला पैसे, कारण मी हाडाचा बिझनेसमॅन आहे, मी माझ्या खिशातला एक रुपयासुद्धा जाऊ देणार नाही. तर मग अस्मिता लगेच म्हणते, मी सुद्धा नाही देणार, कारण मी यापुढे खूप आनंदी राहायचं ठरवलंय. तर मग आता इकडे प्रताप लगेच कल्पनाला म्हणतो, कल्पना तू बायको आहेस माझी, आता तुझ्यासाठी जर मला 5000 रुपये द्यायला लागले ना तर याद राखा. आता हे ऐकल्यानंतर तर सगळेच खुश होतात आणि हसायला लागतात. इकडे विमल आता म्हणते, सगळेच हसा, कारण मी सुद्धा असणार आहे, कारण ते 5,000 रुपये मला सुद्धा द्यायला लागतील आणि पाचापुढे किती शून्य लागतात हे सुद्धा मला माहिती नाही आहे. पूर्णाजी आता म्हणते, माझे पैसे तर सगळे अन्नपूर्णा ट्रस्टला जातात, त्याच्यामुळे शिक्षा म्हणून मी तुला 5,000 रुपये देणार नाही म्हणजे नाही. हे बघ मी सुद्धा हसतेय. तर प्रिया आता लगेच नाटकं करत म्हणते की पूर्णाजी हसताना तू किती सुंदर दिसतेस आणि तुम्ही सगळेसुद्धा हसताना किती सुंदर दिसताय. चला चला आता सगळे लवकर नाश्ता करून घ्या. तर मग सगळे खुश होतात, एकमेकांशी गप्पा मारत असतात आणि नाश्ता करायला लागतात. आता त्याच्यानंतर पूर्णाजी आणि कल्पना दोघीही प्रेमाने एकमेकांकडे पाहतात आणि त्यांच्या दोघींना प्रियाचा जणू काय खूपच अभिमान वाटत असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे पूर्णाजी लगेच म्हणते, तन्वी बघ ना, तू पैसे देण्याची धमकी दिली आणि सगळे बघ कसे सरळ झाले. आणि तन्वी तुला जर असा काही बिझनेस सुरू करायचा असेल ना तर आमच्या अश्विनला पार्टनर करून घे. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे चैतन्य आणि अर्जुन दोघेही ऑफिसमध्ये चाललेले असतात आणि ते आता घरातल्यांचं बोलणं ऐकतात. अस्मिता सुद्धा म्हणते की मला सुद्धा घ्या सामील करू. इकडे अश्विन म्हणतो, काय गं तू सारखी सारखी मध्ये मध्ये. प्रिया लगेच आता नाटकं करत हसत म्हणते की मला माहिती आहे माझ्या या नवीन बिझनेसमध्ये मला किती लॉस होणार आहे आणि मला ते दिसतंयच आता. सगळेच आता हॅपी असतात, हसत असतात. तेवढ्यात लगेच तिथे आता अर्जुन आणि चैतन्य येतो आणि ते दोघेही खुश असतात. त्यांना पाहता ते सगळेच आता शांत होतात. अर्जुन तिथे असतो आणि अर्जुन सुद्धा म्हणतो की मम्मा मी चाललोय ऑफिसला, कोर्टात केस आहे. मग त्याच्यानंतर अर्जुनच्या या बोलण्यावरती कोणी काहीही बोलत नाही. आता इकडे अस्मिता म्हणते, डॅड मी सुद्धा बिझनेस करायचं ठरवलंय आणि मी तुमच्यापेक्षा श्रीमंत होऊन दाखवेल. तर मग प्रताप लगेच म्हणतो, अगं अस्मिता मी स्वतः पूर्णाजीपेक्षा श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतोय, पण मला अजून सुद्धा ते जमलेले नाहीये. अर्जुन आता इकडे कल्पनाला म्हणतो की मम्मा मी येतो, पण मात्र कल्पना अर्जुनच्या बोलण्यावरती काहीही लक्ष देत नाही आणि आता इकडे प्रियाला म्हणते की तन्वी मला जरा पाणी देतेस का? तर मग आता इकडे प्रिया लगेच कल्पनाला पाणी देऊ लागते. चैतन्य आता इकडे कल्पनाला म्हणतो की मावशी आम्ही निघतो. तर मग कल्पना लगेच चैतन्याला उत्तर देत म्हणते की हो जा, सावकाश जा आणि काळजी घे. अर्जुन लगेच आता चैतन्यकडे आश्चर्याने पाहू लागतो. चैतन्य अर्जुनला सावरतो आणि आता त्याला ऑफिसला घेऊन जाऊ लागतो. पण मात्र तेवढ्यात लगेच प्रिया आता त्यांच्या दोघांनाही थांबवत म्हणते, अर्जुन थांब ना, अर्जुन नाश्ता करून घे ना. अर्जुन म्हणतो चैतन्य चल. मग त्याच्यानंतर प्रिया आता म्हणते बरं ठीक आहे नको खाऊ, माझ्याशी बोलू देखील नको, पण मी तुझ्या गाडीत नक्कीच बसू शकते ना, कारण मी सुद्धा आश्रम केअरसाठी कोर्टातच निघाली आहे, आपण एकत्र जाऊयात ना. इकडे अर्जुन काहीही बोलत नाही आणि चैतन्याला म्हणतो आपल्याला उशीर होतोय चल. मग याच्यावरती अर्जुन निघायला लागतो. प्रिया लगेच अर्जुनचा हात पकडवते आणि त्याला थांबवून घेते. अर्जुन आता लगेच रागारागामध्ये प्रियाकडे पाहायला लागतो. प्रिया अर्जुनला ओरडत म्हणते, अर्जुन तू का वागतोयस असं? मी काय तुला त्रास देते का, छळती का तुला? पूर्णाजी अगं तू तरी समजाव ना याला. मी फक्त एवढंच म्हणतीये ना, एकाच ठिकाणी जायचं, एकाच गाडीने जाऊयात, माझं काही चुकतंय का? याच्यावरती पूर्णाजी लगेच म्हणते बरोबर बोलतेस तू. मग आता इकडे अर्जुन प्रियाचा हात सोडून घेतो आणि आता प्रियाला स्पष्टपणे सांगतो की शांत बस. आणि चैतन्य अर्जुन दोघेही लगेच तिकडनं निघून जातात. सगळेच आता तो तमाशा पाहत असतात आणि प्रिया आता शांत झालेली असते. कल्पना आता लगेच इकडे प्रियाला म्हणते की तन्वी वाईट नको वाटून घेऊस, प्रिया आता म्हणते, हे काय तुम्ही सगळे परत सिरियस झाला, चला पटकन 5-5 हजार रुपये काढा. तर मग आता इकडे अस्मिता लगेच म्हणते, हे चीटिंग करतेस तू, सिरियस तू आधी झालीस. अश्विन लगेच म्हणतो, लवकर माझ्या अकाउंटला 5,000 रुपये ट्रान्सफर करायचे. प्रिया लगेच म्हणते, पण मी हे काय मनावरती लावून नाही घेतलेलं, अर्जुनला माझ्या मैत्रीची किंमत कळेपर्यंत मी वाट पाहणार आहे. त्याच्यानंतर प्रिया आता सगळ्यांचा निरोप घेते आणि तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे साक्षी, जोशी वकील व सगळे एकत्र असताना ते कोर्टामध्ये आलेले असताना साक्षी आता म्हणत असते, आज मला असं वाटतं की फायनली ही केस माझ्यासाठी संपेल. मग त्याच्यानंतर हा जोशी म्हणत असतो, वाटतंय नाही हो, खात्री बाळगा, मी ही गोष्ट सिद्धच करेल की कुणाच्या रात्री तुम्ही आश्रमाच्या जवळपास सुद्धा नव्हतात. साक्षी आता म्हणत असते, पण हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे असलेली जादूची कांडी आहे ना तुमच्याकडे? याच्यावरती आता महिपत म्हणतो, असायलाच पाहिजे, त्याच्याकडे मी नोटांच्या गड्डीची कांडी कशी फिरवली आहे तशी जादूची कांडीसुद्धा असायलाच पाहिजे. आता नाही तर तो उद्या श्वास कसा काय घेऊ शकेल. तेवढ्यात तिथे एक हवालदार येतो आणि आता या जोशीच्या हातामध्ये कसलं तरी लेटर देतो. जोशी वकील ते लेटर दाखवत म्हणतो की ही आली आपली जादूची कांडी, साक्षी मॅडम त्या रात्री कुठे होत्या ना हे सिद्ध करणारे लेटर. इकडे दुसरीकडे चैतन्य अर्जुन दोघेही कोर्टामध्ये चाललेले असतात. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की आपण कोर्टात जातोय खरी, पण तिथे मला मोठ्या प्रॉब्लेमशी डील करावी लागणार आहे. तो ॲडव्होकेट नितीन जोशी, त्याला बघून जो राग येतो ना तो मी कंट्रोल नाही करू शकत. चैतन्य आता म्हणत असतो, नाही नाही अर्जुन, तुला हे सगळं करावंच लागणार आहे, तिथे मधुभाऊसुद्धा असतील, तू लक्षात ठेव. हे बघ, अजिबात घोळ घालून चालणार नाही, आपण घरी काय बोललो हे लक्षात आहे ना तुझ्या? याच्यावरती आता अर्जुन म्हणतो, हो लक्षात आहे, आणि म्हणूनच तर मला शांत बसावं लागणार आहे. मधुभाऊ रागावतील असं मला काहीही करायचं नाही आहे, त्यांना हे पटवून द्यायचं आहे की माझं प्रेम खरं आहे. चैतन्य अर्जुन चाललेलेच असतात. चैतन्य अर्जुनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अर्जुन आपली एक चूक आणि सगळं बिघडेल. अर्जुन म्हणत असतो, अरे पण मला मधुभाऊंची काळजी वाटते, तो जोशी वकील किती फ्रॉड माणूस आहे आपल्याला माहिती आहे ना. मला तर भीती वाटते की तू कधीही जाऊन महिपतला जॉईन होऊ शकतो. तेवढ्यात आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही कोर्टामध्ये पोहोचतात आणि आता इकडे जोशी वकील, महिपत, साक्षी सगळे एकत्र येऊन एकमेकांशी बोलत असतात. अर्जुन चैतन्य आता दोघेही गाडीच्या खाली उतरतात आणि त्यांच्यासमोर साक्षी आणि जोशी वकील सगळे एकत्र येऊन बोलत असतात, एकमेकांना हात मिळवत असतात, टाळ्या देत असतात. चैतन्य आणि अर्जुन दोघे एकमेकांशी गप्पा मारता मारता समोरून चाललेले असतात. तेवढ्यात तिथे बाजूला महिपत आणि साक्षी हे सगळे उभे असतात. त्याच्यानंतर आता इकडे महिपत लगेच अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांनाही नमस्कार म्हणतो, पण तिथे जोशी वकील हा नसतोच. जोशी वकील तिकडनं लपून बसलेला असतो. चैतन्य अर्जुन त्यांना भावसुद्धा देत नाही आणि ते दोघेही रागातच त्यांच्याकडे पाहून कोर्टामध्ये निघून जातात आणि तो जोशी वकील एकटे चोरट्यासारखा गाडीच्या मागणं निघतो. महिपत म्हणतो, जोशा तू थोडक्यात वाचला, जर त्या अर्जुन सुभेदारने तुला माझ्याशी बोलताना पाहिलं असतं ना तर तुला फासावरतीच दिलं असतं. त्याच्यानंतर आता इकडे सायली तिच्या त्या साड्या सगळ्या ठेवून देत असते आणि त्या साड्या पाहता सायली त्याच्यावरनं प्रेमाने हात फिरवत असते. त्या साड्या आपल्या उराशी कवटाळत खूप रडत असते. त्या साड्यांमध्ये सायलीच्या जुन्या आठवणी असतात.
सायली जेव्हा सुभेदारांच्या घरामध्ये राहायची तेव्हा ती त्याच साड्या नेसायची. सायलीला आता मागे घडलेले सगळे प्रकार आठवत असतात आणि त्याचा विचार करता सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि सायली तो विचार करता सुद्धा खूप रडत असते. सायली तिची ती बॅग ठेवून देऊ लागते, पण मात्र तेवढ्यात तिला ती दिनचर्याची डायरी दिसते. सायली ती डायरी पाहायला लागते. तिला लगेच मागे घडलेले अर्जुन आणि तिच्यामधले प्रकार आठवू लागतात की म्हणजे अर्जुन प्रत्येक ना छोटी ना छोटी गोष्ट त्या डायरीमध्ये लिहून ठेवायचा. सायली आता ती डायरी आपल्या उराशी कवटाळते आणि खूप रडत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात आता इथे कोर्टामध्ये मधुभाऊ आणि कुसुमताई दोघेही पोहोचतात. अर्जुन आणि चैतन्य दोघेही कोर्टामधनं बाहेर येतात. ते कुसुमताई आणि मधुभाऊंना पाहतात आणि लगेच त्यांच्याकडे येतात. त्यानंतर मधुभाऊ इकडे रिक्षावाल्याचे पैसे देतात. तेवढ्यात मधुभाऊंच्या हातामधनं त्यांची घराची चावी पडते आणि मग त्याच्यामुळे कुसुमताई ती चावी उचलते आणि मधुभाऊंना म्हणते, ठेवते मी माझ्या पर्समध्ये. आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन चैतन्य दोघेही कुसुमताई आणि मधुभाऊंच्या समोर येतात. मधुभाऊ अर्जुनकडे रागारागाने पाहतात आणि मग त्याच्यानंतर तसेच घाईघाईमध्ये पुढे निघून जाऊ लागतात. पण मात्र तेवढ्यात मधुभाऊंचा पाय सटकतो आणि अर्जुन लगेच मधुभाऊंना पकडतो. मधुभाऊ अर्जुनचा तिटकारा करतात आणि तिकडनं लगेच निघून जातात. इकडे अर्जुन कुसुमताईला विचारतो की कुसुमताई, मिसेस सायली कशा आहेत, ठीक आहेत ना त्या? याच्यावरती कुसुमताई म्हणते, सायली बरी आहे. अर्जुन आता म्हणतो की मिसेस सायली नाही दिसत आहेत. कुसुमताई सांगते ती नाही येऊ शकली. अर्जुन लगेच आता अपसेट होतो, शांत होतो आणि गाडीकडे निघून जातो. त्यानंतर आता तिथे चैतन्य आणि कुसुमताई दोघेच असतात. अर्जुन आता इकडे गाडीच्या जवळ येतो आणि रडत असतो. कुसुमताई घराची किल्ली आता इकडे चैतन्यकडे देते. चैतन्य विचारतो काय आहे हे? याच्यावरती कुसुमताई सांगू लागते की ही माझ्या घराची किल्ली आहे, तुम्ही अर्जुनला द्या आणि त्याला तिथे जायला सांगा, म्हणजे त्याला सायलीशी मनमोकळेपणाने बोलता येईल, परत परत अशी संधी नाही मिळणार. चैतन्य खुश होतो, thank you म्हणतो आणि तसंच आता कुसुमताईपासनं अर्जुनकडे निघून जातो. चैतन्य अर्जुनला किल्ली दाखवतो. अर्जुन विचारतो कसली किल्ली आहे? तर मग चैतन्य सांगतो ही सायली वहिनी के दिल की चावी आहे. अर्जुन म्हणतो मला जरा नीट सांगशील का? तर मग आता चैतन्य म्हणू लागतो ही कुसुमताईच्या घराची किल्ली आहे, तिथे सायली वहिनी एकटी आहे, तिथे जा, दार उघड आणि तिच्याशी बोल. मधुभाऊ खूप वेळ कोर्टात असणार आहे, तुला पोटभर वेळ मिळेल, पटकन जा. अर्जुन आता म्हणतो म्हणजे मधुभाऊंनी मिसेस सायलींना घरात लॉक केलंय तर. अर्जुन आता म्हणत असतो हे तुला कसं कळलं आणि किल्ली तुझ्याकडे कशी काय आली? चैतन्य आता विचार करत म्हणतो आता याला जर कळलं की कुसुमताईने मदत केली तर हा वर चिटिंग नको म्हणून मलाच ओरडेल. चैतन्य आता म्हणत असतो अरे आत्ता कुसुमताई जात होत्या ना, त्यांच्या पर्समधनं खाली पडली आणि मी ती उचलली. त्या फोनवरती बोलत होत्या तेव्हा मी ऐकलं की सायली वहिनी घरी एकटीच आहे. तू फार विचार कशाला करतोयस? तू जा आणि सरळ सरळ सायली वहिनीला विचार की बसस्टँडवरती तिने उत्तर का नाही दिलं. धर पटकन आणि जा. अर्जुन आता लगेच आश्चर्याने ते किल्ली घेतो. चैतन्य आता अर्जुनला ऑल the best असं विश करतो. अर्जुन आता इकडे गाडीत बसणार, पण मात्र अर्जुन गाडीत नाही बसत. तिथेच बाजूला कुसुमताई उभी असते आणि अर्जुन किल्ली घेऊन आता इकडे कुसुमताईकडे येतो. अर्जुन आता ती किल्ली कुसुमताईला देत म्हणतो ही तुमची किल्ली खाली पडली होती. कुसुमताई चैतन्यकडे आश्चर्याने पाहत असते.
तर मग आता चैतन्य कुसुमताईला खुणावून सांगतो. तर मग कुसुमताई म्हणते, हो असेल ना पडली, माझ्या लक्षात नाही आलं. इकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो, हे बघ तू चांगला चान्स घालवतोयस, इकडे सायली आपल्याला एकटी भेटणार नाही. इकडे आता अर्जुन म्हणतो की मला माझ्या बायकोला भेटायला लपून छपून जायची गरज नाहीये, मी त्यांना मधुभाऊ समोर भेटेल आणि ते सुद्धा हक्काने. अर्जुन कुसुमताईला म्हणतो, आणि जर मधुभाऊंनी खरंच सायलीला घरामध्ये लॉक करून ठेवलं असेल ना तर हे बरोबर नाहीये आणि जगातील कुठलंच लॉक मला माझ्या बायकोपासून वेगळं नाही करू शकत. आम्ही नक्की एकत्र होऊ. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन चैतन्य दोघीही कोर्टातून आता इकडे मधुभाऊंच्या घरी आलेले असतात. मधुभाऊ घरी येतात आणि अर्जुनला तिकडनं जायला सांगत असतात. सायली सुद्धा तिथेच बाजूला असते. अर्जुन आता म्हणतो की मधुभाऊ हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस नक्की तुम्ही तुमच्या मुलीचा हात माझ्या हातामध्ये स्वतःहून द्याल आणि तो दिवस लवकरच येईल. मग त्याच्यानंतर आता हे ऐकल्यानंतर सायलीलासुद्धा खूप आनंद होतो. मधुभाऊ लगेच दरवाजा बंद करून घेतात. सायली आता दाराच्या या बाजूला असते, अर्जुन त्या बाजूला. ते दोघी आता दाराला हात लावतात, त्यांचा हातमध्ये स्पर्श होतो आणि ते दोघांनाही जाणवतं. त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती एकदम छान स्माईल येते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.